सत्यजित, तुम्ही आणि तुमचे सहकारी ज्या पद्धतीने काम करतात, कारखान्याचा नावलौकिक वाढवतात. यंदाच्या वर्षी तुम्ही मला वाटतं तीस तीन हजार पाच काहीतरी किंमत दिली काय? किती दिली? किती? तीन हजार पन्नास. मी तुमचे आता आकडे बघितले, तुमचा हिशोब बघितला, थोडं मला याचं समजतं. तुम्ही चांगला भाव दिला, पण आणखीन द्यायला जागा आहे. आत्ता जे तुम्ही दिलं त्याच्यात सुधारणा करायला जागा आहे, एवढंच मी सांगतो. सत्यजित, ते कसं करायचं हे तुम्ही करा. तुम्हाला काय अडचण आली तर माझा सल्ला घ्या, त्याचं मी तुम्हाला सल्ला देईन की जेणेकरून आज तुम्ही देताय त्याच्यात भर कशी टाकता येईल ही खबरदारी आपल्याला घेणं शक्य आहे. हे काम तुम्ही करताय, चांगलं करताय, नावलौकिक वाढवताय वडिलांचा आणि सगळ्या सभासदांचा. त्याबद्दल तुम्हाला, तुमच्या सहकार्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो.